योगेश मोबाईल शॉपी, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, Kudal. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चव्वेचाळीस.
सोनुर्ली रोणापाल सीमेवरील जंगलात लोखंडी साखळीने बांधलेल्या स्थितीत सापडलेल्या अमेरिकन महिला नागरिक ललिता काईकुमार एस हिला अधिक उपचारासाठी पोलीस बंदोबस्तात रविवारी दुपारी गोवा बांबोळी रुग्णालयात हलविण्यात आलं. पोलीस तपासात अनेक गोष्टींचा उलगडा झाला असून तिच्याकडे सापडलेला मोबाईल व टॅब माहिती मिळवण्यासाठी सायबर विभागाकडे पाठवण्यात आला आहे. या प्रकरणात अमेरिकन दूतावासाने जलदगतीने तपास करण्याची विनंती भारत सरकारला केल्यानं पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. अधिक तपासासाठी sindhudurg स्थानिक गुन्हे अन्वेषण व बांदा पोलीस पथके गोवा व तामिळनाडू येथे रवाना करण्यात आली आहेत. मडुरा रेल्वे स्थानकावरील फुटेजमध्ये काहीही माहिती न मिळाल्यानं प्रकरणाची संदिग्धता वाढली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.